पाणी शुद्ध नसेल तर काय करावे यावर ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांनी सांगितलेले सोपे उपाय त्यांच्याच भाषेमध्ये.
पाणी शुद्ध आहे की नाही, म्हणजे निदान जर तुम्ही पुण्याचं म्हणालात ना, तर पुण्याचं पाणी घरात आलेलं नळाद्वारे हे शुद्ध आहे. पण अशी गंमत झाली आहे की आता ही जी टेक्नॉलॉजी आहे, ही टेक्नॉलॉजी जगात इको फ्रेंडली म्हणून मानली जात नाही. त्याचं कारण असं आहे की ह्याच्यात केमिकल्स वापरले जातात. आपल्या जेव्हा आपल्या घरात पाणी येतं, त्याच्या आधी त्याच्यावर ट्रीटमेंट करावे लागतात. म्हणजे आता उदाहरणार्थ पुण्याचंच घेतलं तुम्ही, पुण्याची महानगरपालिका, तर त्यांना पीएच ॲडजस्टमेंट म्हणा, गाळ बसवायला पॉली ॲल्युमिनियम क्लोराईड असं वापरतात ते. त्याच्यानंतर सगळ्यात गाळ बसल्यानंतर सगळं झालं की निर्जंतुक करायला त्यांना क्लोरिनेशन वापरावं लागतं. पण ही टेक्नॉलॉजी जी आहे ही फार आता जुनी झाली आणि इको फ्रेंडली नाही. याचं कारण काय झालं की पिण्याचं पाणी म्हटलं की त्याला 40 परिमाण आहेत आणि 40 परिमाणाप्रमाणे आपल्याला पाणी मिळायला लागतं. तर ते 40 परिमाणं कशा करतायत, तर तुमच्या प्रकृती करतायत ती. मग त्याच्यातला नियम केलेत ते की बाबा ह्याच्यात असे धातू ह्याचं प्रमाण जास्त नसावं, म्हणजे कॉपर, निकेल, लेड वगैरे असे जे घातक धातू आहेत, तांबंसुद्धा, लोहसुद्धा, ह्याच्या पॅरामीटर्स आहेत. हे जर जास्त झाले तर तुमच्या शरीराला धोका निर्माण होतो. त्याच्यात आता काय भर पडली आहे, म्हणजे या सगळ्या ह्याच्यात 40 नियमात पेस्टिसाईडची भर पडली.
हो, सगळीकडेच
सगळीकडे पेस्टिसाईड, निरनिराळ्या जंतूंची भर पडली. तर ओघाओघानातच येतं, सगळे जंतू येतात त्याच्यात, निरनिराळे जंतू जितके आता त्याच्यावर आहेत ते सगळे जंतूंची यादी येते. त्याच्यानंतर तुम्हाला आता काही जर तुमचे घातक पदार्थ निर्माण होतात. आता काय झालं की आत्तापर्यंत माहीत नव्हतं ना, 1990 ते पर्यंत माहीत नव्हतं की क्लोरिनेशनमुळं सुद्धा काही घातक पदार्थ निर्माण. आणि तिथे इतके घातक म्हणजे आता ते 2012पर्यंत जेव्हा जगाने नियम केले की त्या क्लोरिनेशनमुळे आपल्या इथं ट्रायहॅलोमिथेन्स म्हणतात त्याला, त्याच्यानंतर ट्रायहॅलो ॲसिटिक ॲसिड तयार होतात आणि त्याचे परिणाम इतके दुष्परिणाम असे आढळून आले की पार त्यांना कॅन्सरसारखे रोग निर्माण होतात. सतत सेवनाने गर्भावर बाईचे परिणाम होतात, केसावर होतात, कातडीवर होतात, श्वसनक्रियेवर होतात. आणि एवढं सगळं झाल्या जंत्री आल्यावर फारच आपल्याला केअरफुल राहावं लागतं क्लोरिनेशन करताना, कारण ते पार्ट पर बिलियन म्हणजे बघा तुम्ही, पार्ट पर मिलियन नाही बिलियन अशी त्याची हे आहे. म्हणजे किती तुम्हाला केअरफुली सगळं हे करावं लागतं. त्याच्यानंतर आता ॲल्युमिनियम जे घालतो आपण, म्हणजे पॉली ॲल्युमिनियम क्लोराईड किंवा ॲलम घालतात गाळ बसवायला, तर त्याची मात्रा सुद्धा सतत जास्त झाली तर विस्मृतीचे रोग होऊ शकतात. म्हणजे वयाच्या 30शीत 35शीत असे रोग आढळू शकतात तुम्हाला, त्याला विस्मृतीचा रोग जडू शकतो. म्हणजे इतकं पाण्याचे जर काही तत्वही पाळली नाही 40 तर तुम्हाला तुमच्या प्रकृतीला ती अत्यंत घातक ठरू शकतात. तर ह्याकरता आता जो पाणी पुरवठा येतो आपल्याला, तर हे तुम्हाला कसं कळणार ना की इतकी 40 पॅरामीटर्स आहेत का नाही हे सुद्धा कळणं माझ्यासह सायंटिस्टला अशक्य आहे.
40 तपासले नाही. हो,
<laughs> तर तसं ठरवणं अवघड आहे. पाणी शुद्ध तुम्ही आलंय की नाही हे मी फक्त लॅबमध्ये टेस्ट करून सांगू शकतो की हे चुकीचं आहे, म्हणजे ह्याच्यात क्लोरीन प्रमाण जास्त आहे, ह्याचे ट्रायलोमिथेन्स आहेत, ह्याच्यात हेवी मेटल्स आहेत, पेस्टिसाइड्स आहेत, हे खास त्याच्या टेस्ट आहेत निरनिराळ्या. आणि कॉर्पोरेशनकडे सुद्धा पेस्टिसाइड आणि याची हे ट्रायलोमिथेन्स मी म्हटलं ना, ह्याची सुद्धा जर त्यांना हे करायचं असेल विश्लेषण, तर त्यांना ह्या निरनिराळ्या लॅबमध्ये पाठवावं लागतं, ज्यांच्याकडे ती सुविधा आहे, कारण हे फार.